CHANDRAPUR जिल्हा हा जंगलाचा जिल्हा, वन्यप्राण्यांचा जिल्हा तसा वाघांचा जिल्हा म्हणून सुद्धा ओळखला जातो. CHANDRAPUR जिल्ह्यामध्ये वनक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वन्यप्राण्यांची संख्या आहे. त्यासोबत सोबत आता ही संख्या CHANDRAPUR शहराच्या दिशेनं पण आता आपल्याला अधिक संख्येत वाढ झाल्याचे दिसून येते. त्याच्यामागचे कारण आहे की CHANDRAPUR शहराला लागून असणारा थर्मल पॉवर प्लांट आहे, CTPS आहे. या CTPSमध्ये मानव निर्मित जंगल तयार झालेलं आहे. काटेरी बाभळीचं मोठ्या प्रमाणात वन तयार झालेलं आहे. सोबतच वेकोली चे जे काही ओव्हरबर्डन्स आहे, खाणकाम झाल्यानंतर जी काही माती काढली जाते त्या मातीचे ढिगारे CHANDRAPUR शहराच्या अवतीभोवती दिसून येते आणि ह्या ओव्हरबर्डनवर सुद्धा काटेरी बाभळीचं जंगल तयार झालेलं आहे आणि एक प्रकारे हे वन्यप्राण्यांचं सुरक्षित अधिवास सुद्धा तयार झालेला आहे. एकीकडे वन्यप्राणी त्या ठिकाणी अधिवास तयार करत आहे, परंतु त्या ठिकाणी हवं तसं त्यांचं खाद्य नाही आहे. मग ह्या खाद्याच्या शोधामध्ये CHANDRAPUR शहराच्या दिशेने जे येण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. यामध्ये बिबट्याचं आणि अस्वलीची संख्या अधिक आहे आणि ह्या बिबट्याकडून सुद्धा मानव वन्यप्राणी संघर्ष मोठ्या प्रमाणात झाल्याचा आपण दुर्गापूर किंवा CTPS परिसरात बघितलेला आहे. सोबतच अस्वली हा मोठ्या प्रमाणात CTPS WCLच्या परिसरातून आपण रेस्क्यू सुद्धा केलेला आहे. परंतु अलीकडे CHANDRAPUR शहरात लागून असणारा पठाणपुराचा भाग आहे, लालपेठचा भाग आहे किंवा मग भिवापूरचा परिसर असेल, या ठिकाणी अस्वली येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामागचं कारण आहे की CHANDRAPUR शहराला लागून असणारा जो वेकोलीचा भाग आहे, त्यासोबतच इंजिनिअरिंग कॉलेज आहे, या ठिकाणी हा अधिवासामध्ये अस्वली आहे आणि ते खाद्याच्या शोधामध्ये या परिसरात आता फिरू लागलेले आहे.